आणि बातमी आहे पुण्यातून. पुण्यात आचारसंहितेदरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी हजारो अर्ज आले. प्रलंबित अर्जांची छाननी आतापर्यंत झालेली आहे. 10,000 अर्ज हे अपात्र ठरलेत. 69,175 अर्जदारांच्या आधार संलग्नता तपासणी अजूनही बाकी आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर पुण्यामध्ये लाडकी बहीण योजनेतील प्रलंबित अर्जांची छाननी पुन्हा सुरू करण्यात आली आहे. यामध्ये आतापर्यंत 10,000 अर्ज अपात्र ठरलेत. एकूण अर्जदारांपैकी 69,175 अर्जदारांची आधार संलग्नता तपासणी अजूनही बाकी आहे. पुणे जिल्ह्यातील 20,84,364 महिलांना सध्या या योजनेचा लाभ मिळालेला आहे. अधिक माहिती घेऊयात, राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राहुल, एकंदरीत आपण बघतोय की मोठ्या संख्येनं अर्ज दाखल झालेले आहेत आणि तेवढ्याच मोठ्या संख्येनं अपात्र सुद्धा ठरतायत आणि काही अर्जांची छाननी बाकी आहे.
आणि शेजारच्या पिंपरी चिंचवडमध्ये 42,000 अर्जांना रिजेक्ट करण्यात आलेला आहे. साधारणपणे आधार लिंक नसणं खात्यांशी किंवा कागदपत्रामध्ये काहीतरी त्रुटी असणं अशा पद्धतीचं हे अर्ज बाद होण्याचं किंवा रिजेक्शन होण्यामागचं कारण असावं. पण आता याची चर्चा ह्या पातळीवरती सुरू आहे प्रज्ञा, की जेव्हा लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या मधल्या काळात सरकारने ही योजना आणली तेव्हा कुठल्याच अटी आणि शर्तीची फारशी फिकीर प्रशासनाला पण आणि राज्यकर्त्यांना पण नव्हती. आणि मग नंतर लक्षात आलं की ज्यांच्याकडे चार चाकी आहेत किंवा अगदी पुणे आणि मुंबईमधल्या सुद्धा मोठ्या मोठ्या सोसायटीतल्या काही महिलांची नावं ह्या यादीमध्ये आलेली आहेत आणि त्यांना विनासायास 15,000 रुपये आतापर्यंत मिळाले. त्याच्यानंतर ही चर्चा सुरू झाली होती की ह्या अर्जांची एकदा पडताळणी पुन्हा नव्याने करायला हवी का. त्याचं सुतोवाच आपल्या महिला आणि बालविकास विभागाच्या माजी मंत्री आदिती तटकरे यांनी केलं होतं, परंतु नंतर त्याचा खुलासाही आला की आम्ही असं काही करणार नाही आहोत. पण आता असं दिसतंय की देवेंद्र फडणवीस यांची जी पहिली पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये या योजनेसंदर्भातल्या काही गोष्टींची आपण पडताळणी करू असं म्हटलं होतं त्यांनी. पण आता त्याचा थेट संबंध ह्या अर्ज नाकारण्याशी जोडण्याच्या ऐवजी आपण थोडीशी वाट बघूया. पण ही दिसते आहे की 10,000 अर्ज एकट्या पुणे शहरातले आणि पिंपरी चिंचवडमधले 42,000 अर्ज हे नाकारण्यात आलेले आहेत आणि कदाचित राज्यभरातला हा आकडा आणखी एखाद्या लाखाच्या वगैरे आसपास असू शकतो. आता खऱ्या अर्थाने जर पडताळणी याची झाली तर या अनेक लाडक्या बहिणी या योजनेतनं बाद होतील आणि राज्य सरकारवरती सुद्धा जो 47,000 कोटी रुपयाचा वार्षिक भार आहे तो कमी व्हायला मदत होईल. आता अशा पद्धतीने प्रशासन काम करेल असे संकेत मिळत आहेत यातनं.
नक्कीच, मात्र येत्या काळात सुद्धा अशा स्वरूपात जर अर्ज छाननी होत गेली तर अनेक अर्ज बाद होण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.